भरपूर वेळेस काय होतं, आपण आता दुसरा नियम बघतोय, दुसरं रहस्य पाहतोय. भरपूर वेळेस असं होतं, आपल्याकडे खूप काही आहे पण मात्र एखादी गोष्ट नाही म्हणून आपण असं समजतो किंवा असं ठरवतो, हे जे माझं जीवन आहे हे यशस्वी नाही. का? आपल्याकडे एखादी वस्तू नाही म्हणून किंवा एखादी गोष्ट एखादी वस्तू नाही म्हणजे जीवन यशस्वी नाही. हा भाव, हा विचार समाजामध्ये भरपूर ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. एखाद्या व्यक्तीकडे छान घर आहे, शेती नाही, शेती आहे, घर आहे, फोर व्हीलर नाही, घर आहे, शेती आहे, फोर व्हीलर आहे, शॉप नाही. आपल्याकडे आज होतं असं की भरपूर वेळेस लोक करतात काय, एखादी गोष्ट नाही म्हणजे आपलं जीवन अयशस्वी आहे. ती गोष्ट म्हणजे नव्याण्णव टक्के तुमच्याकडे आहे, एक टक्का नाही म्हणजे ते नव्याण्णव टक्क्याची व्हॅल्यू डाऊन करू शकतं? असं नाही होणार. आपण करतो काय, एक टक्का जी नाही तिकडे शंभर टक्के फोकस करतो, त्यावर शंभर टक्के आपलं लक्ष देतो, हे माझ्याकडे नाही. अरे मात्र तुझ्याकडे नव्याण्णव टक्के आहे, यावर फक्त आपण एक टक्के लक्ष देतो. यावर ज्यावेळेस आपलं शंभर टक्के ल-, नव्याण्णव टक्के लक्ष नव्याण्णव टक्केवर लागेल आणि एक टक्क्यावर फक्त एक टक्के लक्ष लागेल, तर ती गोष्ट आपल्यासाठी क्षुल्लक आहे, एकदम एकदम क्षुल्लक आहे, ज्याचा काहीच अर्थ नाही. कारण माणसाकडे पूर्ण संपूर्ण असं कोणाकडेच काय नसतं, जे आहे त्याला तुम्ही संपूर्ण बनवलं पाहिजे. तुम्ही एक वर्तुळ काढा, असा एक वर्तुळ काढायचं एखाद्या पेपरवरती, पेजवरती, आणि ते वर्तुळचं शेवट कुठे आणि सुरुवात कुठे हे नंतर शोधायला सुरुवात करा. नाही भेटणार, कारण तो गोल आहे, हा कुठेच थांबत नाही. माणसांच्या, मानवांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या अपेक्षा आहेत, या गोल आहेत, या कुठेच थांबत नाहीत, कुठेच कुठेच थांबत नाही, याला अंत नाही. हा लोभ हा हा वाढत जातो. हा पाहिजे, हे एक मानवाचं ऊर्जा आहे, ऊर्जा स्थान आहे. मात्र ही ऊर्जा योग्य पद्धतीने वापरली पाहिजे. जरी योग्य पद्धतीने वापरली नाही गेली तर यातून फायदा होण्याऐवजी यातून नुकसान होईल, यातून फायदा होण्याऐवजी यातून नुकसान होईल. लहानपणी एक गोष्ट ऐकली असेल प्रत्येकाने, एक व्यक्ती असतो, मंदिरामध्ये जातो आणि देवाला नारळ फोडण्यासाठी नारळ विचारतो. ते सांगतात नारळ पंधरा रुपयाला आहे. तो म्हणतो दहा रुपयाला द्या ना. तो म्हणतो इथं नाही भेटत, पुढे भेटतो. ते तिथे जातात, म्हणजे हा नारळ किती रुपयाला आहे? ते म्हणतात दहा रुपयाला आहे. त्याला वाटते तिथून इथं आल्यानंतर पाच रुपये कमी केलेत, मग अजून पाच रुपये कमी करतील. ते म्हणतात दहा पाच रुपयाला द्या ना. ते म्हणतात पाच रुपयाला नाही, आठ रुपयाला पुढे आहे. ते तिथे चालत जातात. म्हणतात हा नारळ किती रुपयाला आहे? ते म्हणतात आठ रुपयाला आहे. तो म्हणतो सात रुपयाला द्या ना. हा इथे नाही भेटत, त्या गावात भेटतो. तो त्या गावात जातो. हा नारळ किती रुपयाला आहे? सात रुपयाला आहे. सहा रुपयाला द्या ना. तो म्हणतो नाही, त्या गावात भेटतो. तो ज्या गावात सहा रुपयाला भेटतो त्या गावामध्ये जातो. हा नारळ किती रुपयाला आहे? सहा रुपयाला आहे. पाच रुपयाला द्या ना. तो म्हणतो पाच रुपयाला इथे नाही भेटत, त्या गावात भेटतो. दुसऱ्या गावात जातो. हा नारळ किती रुपयाला आहे? पाच रुपयाला आहे. चार रुपयाला द्या ना. तो म्हणतो चार रुपयाला नाही भेटत, चार रुपयाला दुसऱ्या गावात भेटतो. ज्या गावात चार रुपयाला भेटतो त्या गावामध्ये जातो. हा नारळ किती रुपयाला आहे? हा नारळ चार रुपयाला आहे. तीन रुपयाला द्या ना. तो म्हणतो इथे नाही भेटत, त्या गावात भेटतो. तो त्या गावात जातो. हा नारळ किती रुपयाला आहे? तीन रुपयाला आहे. तो म्हणतो दोन रुपयाला द्या. तो इथे नाही भेटत, पुढच्या गावात भेटतो. तो पुढच्या गावात जातो. तिथे जातो आणि म्हणतो हा नारळ किती रुपयाला आहे? ते म्हणतो एक रुपयाला आहे. काय म्हणतो? एक रुपयाला आहे. तो म्हणतो आठ आण्याला द्या ना. तो म्हणतो इथून आठ आण्याला घेण्यापेक्षा एक काम कर ना, त्या झाडावर चढ आणि फुकटच घे. काय म्हणतो? हे समोर झाड आहे, कारण हा एक एक रुपयाला कमी करत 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 हा विदर्भातून कोकणात आलेला असतो. हा विदर्भातून कोकणात आलेला असतो. कोकणात बघतो सगळे नारळच नारळ आहेत. तो म्हणतो दहा रुपये इकडे पंधरा रुपये ते देण्यापेक्षा इथं फ्रीमध्ये भेटतोय. तो लोभापोटी, जी लोभाची ऊर्जा आहे, ही लोभाची ऊर्जा sir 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 त्या झाडावर चढवते. काय करते? सर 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 त्याला झाडावर चढवते. तो झाडावर चढतो, नारळ तोडतो. एक म्हणता चार नारळ तोडतो. आता उतरायचं कसं? नारळ भेटले ना, नारळ भेटले, ऊर्जा संपली. कारण जे हवं ते भेटलंय, आता ऊर्जा संपली. तुम्ही ते शंभर मीटर दोनशे मीटरवाले जे रनर असतात, आठशे मीटरवाले रनर असतात, ते कधी पाहिलेत का? मागून एवढ्या वेगाने धावत येतात आणि ज्यावेळेस ते ती रेष कंप्लीट करतात, पूर्ण करतात, पुढे गेल्यानंतर त्यांची ताकद नसते, काहीच ताकद नसते. का? ते पूर्ण झालं ना. तसं तो झाडावरती चढतो, नारळ तोडतो, पूर्ण झालं, आता खाली कसं येणार?
खाली खाली येण्यासाठी आता ताकद राहिलेली नाही, कारण ती चढण्यामध्ये ते लोभाने ऊर्जा तयार केली होती. रोप पूर्ण झाला, लोभ निघून गेला, आत्ता निघून गेलेला आहे तो. आता खाली येण्यासाठी लोभ नाही, ताकद नाही, ऊर्जा नाही. थोडा वेळ थांबतो आणि हातातली ताकद संपत जशी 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 झाली तशी हात लूज होतात, ढिले होतात आणि तो वरून खाली पडतो. लोभाला कुठेही अंत नाही. जे आहे त्याच्यामध्ये आधी समाधान मानलं पाहिजे आणि पुढची जी व्यवस्था आहे त्यासाठी प्रयत्न नक्की केले पाहिजेत, पण जे आहे आधी त्याच्यामध्ये समाधान मानलं पाहिजे. जे आहे त्यामध्ये समाधानी नसाल तर कुठेच समाधान भेटणार नाही. जो व्यक्ती पृथ्वीवरती समाधानी नाही, आनंदी नाही, तो चंद्रावरती जाऊन कधीही सुखी होणार नाही, कारण त्याच्या व्यवस्थेवरती विश्वास नाही. जे आहे त्याच्यामध्ये समाधानी असणं म्हणजे निसर्गाच्या प्रकृतीच्या या व्यवस्थेवर विश्वास असणं. काय असणं? विश्वास असणं. जे आहे, जे मिळते आधी त्यावर विश्वास ठेवायचा.